पावणे सहा झाले. ना तर एकदम काळी शार तरी येते त्याला. इथं मी टोमॅटो प्युरे घालतीये. मुली अजून झोपलेलेच आहे. आज सण असल्यामुळं मस्त पिवळा सडा मारून घ्यायचा आहे मला. आणि शूट करताना ना थोडासा याच्यावर बॅक कॅमेराने शूट केलं ना मी, थोडासा अंधार पडला आहे. त्याची कॅमेऱ्याची बॅटरी मी चालू केली होती, पण तरी पण ते ठेवण्याचा अँगल थोडासा चुकीचा झाला असेल माझ्याकडून, तर ते हे झाले. मला सध्या खूप शूट करताना हा प्रॉब्लेम फेस करावा लागत. मी लवकरच ट्रायपॉड घेण्याचा प्रयत्न करेन, पण तुम्हाला तर माहिती आहे आपण अपर मिडल क्लास फॅमिली आहे ना, लवकर काही पण घेण्याचा निर्णय घेतला ना तो लवकर घेऊ नाही शकत, घेऊ नाही शकत. थोडा घ्या घ्यायला वेळ तर जातोच आपला, थोडा वेळ तर जातोच आपला. हे बघा, मसाल्याला चांगला असं तळून घेतलं ना, नंतरच मी मटकी घालणार आहे. मला अशी मटकी खूप आवडते भातासोबत, तर एकदम भारी लागते अशी मटकी. आणि पीठ आहे ना फक्त त्यांच्यापुरतंच मळणार आहे मी, कारण मग आहे ना दुप ब थोडं थांबून भरपूर असा वेळ असतो ना, आणि आतापासून ते बनवून ठेवावं पोळ्या. मी फक्त त्यांच्यापुरतंच मळणार आहे पीठ आणि तीन चार पोळ्या त्यांना करून देणार आहे. आणि आमचं मग नंतर मळणार आहे. एरवी पण आज संडेच आहे, मुली घरीच असणार आहे, त्यामुळं रात्रीचे भांडे पण घासून झालेले, जास्त काही एक्स्ट्रा काम माझ्याकडं नसणार आहे. फक्त गुढीची तयारी आणि पोळ्या, तर ते होऊन जातं बनवणं. मुली उठल्या की त्यांना आंघोळ वगैरे करायला लावणं, आणि मुली पण मला बरीचशी मदत करू लागतात. आणि मला वरती जाऊन रात्री बटाटा पापड केलेले आहे ना, पाच सहा वाजले होते मला ते टाकायला. थोडं उशिराच टाकले कारण छोटं बाळ असतं मागं आणि उन्हाचं ती आमच्या पाठीमागं येत राहते ना, त्याच्यामुळे उन्हाचा त्याच्यावर साडी वगैरे झाकून ठेवली होती. इथं मी चहा घेतली प्यायला, चहा वगैरे झाली पिऊन झाकण ठेवून दिलं, झाली आपली भाजी रेडी. इथं रात्रीच भांडे वगैरे सगळं करून ठेवते मी. इथं पीठ वगैरे मळून ठेवलं त्यांच्यापुरतं. इथं भाजीला उकळी आली, त्यांचा टिफिन दिलाय भरून आता आणि ते निघाले. आणि ते जवळ असताना कॅमेरा लवकर ऑन झाला नाही, ते तिकडे त्यांची गाडी दिसतीये ना. इथं लिंबाचा डगळा, सडाची तयारी. <laughs> गुड मॉर्निंग आरू. <laughs> झुल्ला दिन जिल्हा काही नाही झुल्ला, आता उठा आता. बाबा भूम बाबा घरीच आहे. हा जाती का? नाही जायचं. हम्म बुर गेले पप्पा, आता गेले बुर. आज काय आरू? गुढी पाडवा. गुढी पाडवा तू म्हण, गुढी पाडवा. पप्पा भूमे हाव ग, पप्पा भूमे हाव ना. तू भोपेल होती, पप्पा उठवीत होते तुला. तू भोपेल होती म्हणून म्हटलं भोपून द्या आरूला. गुढीपाडवा म्हणे आरू, गुढीपाडवा. काय आज गुढीपाडवा? नाही आता नाही म्हणायली, पहिले म्हणत होती चांगलं. सडा वगैरे मारून दिला श्रुतीला, म्हटलं काढ तू रांगोळी. इथं तांब्या वगैरे घासून ठेवला मी स्वच्छ असा, साडी ते सर्व गुढीचं सामान आहे ना इथं काढून ठेवलं मी. इथं पप्पा आणि श्रुती आहे ना मस्त गुढी बांधू लागले. इथं पप्पाने आम्हाला गुढी बांधून दिली. रा गाठी गुढीसाठी हार बनवला होता, आंब्याचे डगळे आणि लिंबा लिंबाचे पाला, आपलं डगळा, तेवढं सगळं बांधलं. आणि मी पण इथं बांधायला थोडीशी मदत करत होते. आणि ते लिंबाचा बारीक मोहर असतो ना तो, आणि प्रसादासाठी नारळ आणि थोडंसं गूळ, हे तिन्ही गोष्टी आज आहे ना आजच्या दिवशी खावं म्हणतात की त्यांनी आहे ना आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी म्हणजे. तर गुढी उभारून झाली आमची. गुढी तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि हे नवीन वर्ष खूप तुम्हाला सुखाचे जावो अशीच प्रार्थना मी देवाचरणी करते. आणि इथे आहे ना पप्पा मला थोडीशी माहिती सांगत होते, म्हणे की राम राम जे आहे ना ते आपल्या राज्यात परतले होते म्हणून गुढी उभारतात. आरूची फ्रेंड आली, दोघी मस्त खेळते आजकाल. परीमुळं आरूचं पण थोडं मोबाईल पाहणं कमी झालं, कारण तिच्यासोबत खेळण्यात बिझी होऊन जाते मग.
स्कर्ट घालायला नाही म्हणायली, नुसतं वरचा ड्रेस घातला. माझे कपडे भांडे होईपर्यंत ना प्राचीनी पुऱ्या पण तळून घेतल्या नै नैवेद्याला ठेवायला. इकडं भांडे बिंडे धुणं सगळं आवरून घेतलं मी. आणि साबुदाणा हे आपले बटाट्याचे पापड थोडे ओलसर असल्यामुळे ना लाल झालेत, खायला एकदम टेस्टी झालेत. नैवेद्यासाठी पुऱ्या आणि खीर बनवली, सकाळी बनवलेली मटकी. या जेवायला. तिचं पण चारी गाठच आहे. आला द्या पडन बांबू. बॉक्स तसंच राहू दिला, सुमो एकशे पंधरा, कारण म्हटलं डबल त्यातच ठेवायला काम येईन कूलर, त्याच्यामुळं राहू दिला. झाली प्राची सोडणं ना. ही गाठी आहे ना, आपल्याला कधी ऊन लागलं ना तर पाण्यात टाकून प्यायची, ऊन कमी होऊन जातं लगेच. साडी ठेवून देते आता. दरवाजा बंद केला कारण बाजूचा आवाज खूप जास्त येतो. सोनीबाई आमच्या खूप मोठ्याने आरडत्या बाजूच्या शेजारी. पण बंद केल्यावर होता असं, इथं पंखा नाहीये, गरमी लई होती. तर प्राचीनी गुढी ते उतरली उतरवली आणि सकाळच्या पुऱ्या आहे आणि खीर आहे, थोडीशी मटकीची भाजी पण आहे. तर म्हटलं आता खिचडीच बनवते. त्यांना अजिबात आवडत नाही खिचडी असे आयटम, पण आम्हाला कधी कधी खावाशी वाटती. म्हटलं आता मला डाळ डाळ खिचडीच खायची आहे, त्याच्यामुळे आता डाळ खिचडीचं प्रिपरेशन करून घेऊ लागले आणि मी आता डाळ खिचडीच बनवणार आहे. आणि हे सगळे झोपले ना नऊ साडेनऊ, त्यावेळेस मला एकदम शांतता वाटते ना, त्यावेळेस मी पुस्तकाचं रात्रीचं पूर्ण पुस्तक नाही वाचणं होत, एक तरी पेज किंवा दोन तीन पेज असं वाचत असते. तर पुस्तकाने होतं हे की आपल्या आयुष्यात आहे ना आपल्याला निर्णय घेण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यात सुधारण्यासाठी बराचसा उपयोग होतो. मला त्या पुस्तकातला आणि एक पॉईंट खूप आवडला, कॅरेक्टर नावाचा त्यात पॉईंट आहे. मुली खूप आवाज करायला, त्यांना एकदा सांगते आवाज करू नका.
तुम्हाला कळत नाही का ग? आता मोठ्या भाऊचा फोन आला होता, थोडासा मार लागला म्हणत होते त्यांना कामावर, तर ते घरी आले का विचारत होते. मी म्हणलं नाही आले अजून, किती लागलं काय लागलं काय माहिती. विचारलं मी त्यांना, थोडंसंही म्हणत होते ते, पण घरी येईपर्यंत सांगणार तर आपल्याला थोडंसंच सांगते ना, आहे की नाही. तर मी काय सांगत होते, तर त्या पुस्तकामधलं आहे ना एक पॉईंट मला खूप आवडला, कॅरेक्टर नावाचा. त्यात आहे ना असे छोटे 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 पॉईंट्स आहे कॅरेक्टरमध्ये. म्हणजे सांगितलेलं हेच आहे की तुम्ही पैसा प्रॉपर्टी कितीही कमवा तर ती ती एक वेळ चोरीला जाऊ शकते, पण तुमचं चारित्र्य जे तुम्ही कमावता ना तर ते म्हणजे अनबीटेबल आहे. ते त्या कोणत्या पैशाशी त्याची कंपॅरिझन होऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही जे कॅरेक्टर घडव घडवताना ते तुमचा पैसा, प्रॉपर्टी, तुमच्या संपत्तीपेक्षाही जास्त लक्षात ठेवण्यात येतं. म्हणजे तुम्ही बघा, आपण जर एखादा व्यक्ती निधन पावला असेल तर त्याला जाळून टाकतो, त्याचं शरीर जळून जातं, पण त्याचं जे कॅरेक्टर त्यांनी बिल्डअप केलेलं असतं ना, आपण म्हणतो तो माणूस तसा होता, चांगला होता. टाटा, आपले रतन टाटाच, त्यांचं पैसा प्रॉपर्टी हे तर आहेच, कोण लक्षात ते नाही ठेवणार, पण त्यांनी जे जे कामं केलेली त्यांच्या आयुष्यामध्ये किंवा त्यांचे जे कॅरेक्टर झालेले त्यांच्या आयुष्यामध्ये ते सगळ्यांच्या मेमरीत राहतं. त्यामुळं सगळ्यांशी म्हणजे चांगलं वागा, चांगलं हे करा. आपलं कॅरेक्टर जेवढं चांगलं असेल ना, आता आपण एखादी स्त्री पण कुठं कामाच्या ठिकाणी तिने किती पण जास्ती काम करू करू दे किंवा काही करू दे, पण तिचं कॅरेक्टर चांगलं असेल ना तर ती कॅरेक्टरने ओळखली जाते. तर रतन टाटा पण तसंच, त्यांचे जे पैसा किंवा त्याच्यापेक्षा आहे ना त्यांनी जी जी कामगिरी आहे त्यांच्या आयुष्यात केलेली आहे ना, तर त्यावरून माणूस ओळखला जातो. हेच मला सांगायचं होतं. आणि कर्मामध्ये मी नक्की म्हणजे नेहमी बिलीव करते, कारण मला असं वाटतं माझ्या अवघड शनी आहे ना, शनोशनी देव आहे ना माझ्या पाठीशीच होता, माझा कृष्ण माझ्या पाठीशी होता. मला देवामध्ये असते ना आपलं आपलं सगळ्यांची साईबाबावर भावना असती, कोणाची आणखी कोणत्या स्वामी समर्थाचं करते बरेच जण, तर क प्रत्येकाची आपली आपली भावना असती. पण मला जे पण माझ्या अवघड काळात आहे ना, श्रीकृष्णाचे विचार म्हणा किंवा ते भगवद्गीतातले जे पण विचार आहे ना, मला माझ्या कठीण काळातून निघण्यासाठी ना मला खूप मदत झालेली आहे. आणि ते श्रीकृष्णाचे विचार आहे ना मला खूप आवडते. आणि प्रत्येक म्हणजे आपल्या आयुष्यातलं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे ना मला वाटतं भगवद्गीतेत आहे. आणि प्रत्येक माझ्या संकटाच्या काळी ना मी एरवी म्हणायची की देव नाहीच आहे, देव नाहीच आहे, कारण एवढ्या सगळ्या वाईट गोष्टी झाल्या होत्या. पण एक गोष्ट मला आठवली की इतक्या वाईट वेळातून, म्हणजे इतके वाईट वाईट वेळ घटना माझ्यासोबत झालेल्या आहे ना, एक वेळेस असं वाटलं होतं की मी नाहीच, म्हणजे हे आयुष्य आता राहूच नाही शकत हे आयुष्यात, अशा प्रकारच्या गोष्टी झाल्या होत्या. पण त्यावेळी मला असं वाटतं की हा म्हणजे मी किती सहजपणे गेले ना त्यावेळेस त्या कंडिशनमधून. तर मला आता ते रिअलाईज होतं की हा देव माझ्याबरोबर वेळे वेळोवेळी होता, हे मला आठवतं त्यावेळेस. हेच मला सांगायचं होतं. चला, पाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि आजचा पाडव्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.